आत्ताच एक कुरिअर आलेला आहे आणि नेहमीप्रमाणे माझ्या लेकीने मला अजून एक वेगळं भांडं पाठवलेलं आहे. मला म्हणाली, दही लावायचं भांडं मी तुला पाठवते आहे. आता दही लावायचं भांडं पाठवते म्हटल्यावर मला खरं नवल वाटलं, पण आता पाहूयात आपण कसं आहे ते. हे बघा, योगर्ट फिल्टर असं ह्या भांड्याचं नाव आहे आणि Strapvilla yogurt filter, Strapvilla कंपनीचं हे भांडं आहे. आपण पाहूया कसं आहे ते. तर हे जे भांडं आहे, दोन भांडी आहेत. हे एक भांडं दिसतंय आणि हे एक आहे. ह्याला छान जाळी आहे. ह्याच्यामध्ये बहुतेक दही घालायचं असावं, मलाही नीट माहिती नाही आहे, मी विचारेन आता. आणि त्याच्याबरोबर एक चमचा पण दिलेला आहे Strapvilla कंपनीचा. तर योगर्ट मेकर, ह्याला Yogurt Maker आणि किंवा हंग कर्ड मेकर असं सुद्धा म्हणलं जातं. म्हणजे आपण जे दही टांगून ठेवतो चक्का करण्यासाठी, तर त्याच्याऐवजी आपण हे भांडं वापरू शकतो. तर मी आता हे एकदा बघते, नीट चौकशी करते, वापरून बघते आणि मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हे भांडं कसं वापरायचं ते व्यवस्थित सांगते. धन्यवाद.